एक प्रगतीकडे नेण्याचं काम केलं. आता येणारे 5 वर्ष जे आहेत या 5 वर्षामध्ये देखील देशाला एक वेगळ्या उंचीवर नेण्याचं काम किंबहुना देशाला आर्थिक महासत्ता बनवण्याचं काम मोदीजी नक्की करतील. आणि हा पुढचा 5 वर्षाचा जो कालावधी आहे त्यामध्ये महाराष्ट्राला देखील मोठ्या प्रमाणावर मोदीजींकडून, केंद्र सरकारकडून विकासासाठी पूर्ण योगदान, सपोर्ट मिळेल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि लवकरच मोदीजी प्रधानमंत्री होतील याचा आनंद आम्हाला सगळ्यांना आहे.
शपथविधी कधी आहे आणि तुम्ही स्वतः शपथविधीला उपस्थित राहणार आहात?
हा, शपथविधीची तारीख मोदीजी कळवतील आणि त्याप्रमाणे शपथविधीला सर्व खासदार आणि सर्व पक्षाचे प्रमुख उपस्थित राहतीलच त्या आनंद सोहळ्यामध्ये, कारण तोही एक ऐतिहासिक सोहळा होईल.
नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांनी समर्थनाचं पत्र दिले.
हा, त्यांनी पत्र दिलं, शिवसेनेने पत्र दिलं, सर्व घटक पक्षांनी आज पाठिंबा दिला आणि सगळ्यांनी सह्या देखील केल्या. त्यामुळे सर्व एनडीएच्या घटक पक्षांना देखील त्यांनी देखील आपली ती पाठिंबा आणि मोदीजींना शुभेच्छा दिल्या त्या बैठकीमध्ये. हे अतिशय चांगली बैठक खेळीमेळीच्या वातावरणामध्ये झाली.
Bureau report, HN Network.